मतदान मात्र सगळ्यांना पाहिजे पण दक्षिणचा विकास करायला कोण तयार नाही गेल्या काही दिवसामध्ये जर आपण पाहिलं तर दक्षिणचा रिंग रोड आपण पाहता जो फुलेवाडी पासून या ठिकाणी इथपर्यंत येणारा रिंग रोड जर पाहिला तर त्या ठिकाणी जाता येत नाही रस्त्यावरून चालता येत नाही आमच्या माता त्या त्यावेळी बऱ्याच ठिकाणी त्यावेळेला पडलेले मी या ठिकाणी आजच जाहीर करतो की दक्षिणचा हा रोड करण्यासाठी दहा कोटी रुपये मी या ठिकाणी तरतूद करतोय आता इथून पुढच्या काळ म्हणजे दक्षिणच्या नागरिकांना या ठिकाणी कुठली अडचण यायला नको एवढी या ठिकाणी दखल घेईल या ठिकाणी काही लोकांचं असं चाललेलं आहे आपण सर्वजण एकत्र काल आम्ही दोन हजार बावीसला भूमिका का घेतली हिंदुत्वासाठी घेतली काही जण चुकले होते त्यासाठी घेतली हिंदुत्वासाठी आम्ही एकत्र आलो पण काही लोकांना असं वाटतंय माझं तर माझंच आहे पण तुझं पण माझं आहे कळाला असतो तुम्हाला काय म्हणायचं सगळं पाहतच आहे असं कसं चालायचं ते नाहीच आहे तेच पहिला आहे आणि म्हणून बंधू भगिनी नो देशाला नरेंद्रबाई मोदी यांच्या नेतृत्वाची गरज आहेच हो आहेच राज्याला सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाची गरज आहे पण या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची जी ताकद आहे ती कुणाचीच नाही आहे या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा भगवा हा मोठ्या ताकदीनं डोळत डोळत आपल्याला फडकवायचा आहे उत्तरला तर आमदार येणार आहेच उत्तरचा आमदार शिवसेनेचा आहेच पण दक्षिणचा आमदार देखील हे शिवसैनिक ठरवणार आहे एवढं लक्षात घेतलं पाहिजे आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला मी एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो की महायुतीमध्ये दुधामध्ये मिठाचा खडा पडावा आम्हाला मान्य नाही आहे पण निश्चितपणे शिवसेना शिवसेना हा मोठा भाऊ आहे शिवसेनेची ताकद या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठी आहे दोन हजार चौदा साली दोन हजार चौदा साली सहा शिवसेनेचे आमदार होते ते सहा शिवसेनेचे आमदार परत एकदा या कोल्हापूरमध्ये जिल्ह्यामध्ये निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी कामाला टाकावं